महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या योग शिक्षक हिताच्या 12 मागण्या मान्य करण्यास विनंतीबाबत. महोदय, समाजाला आणि देशाला स्वास्थ्य बनवण्यासाठी योग साधनेशिवाय पर्याय नाही, म्हणून महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या वतीने योग संपूर्ण देशात योग साधनेबाबत जनजागृतीसोबत समाजाला स्वास्थ्य आणि सुदृढ ठेवण्यासाठी योग शिक्षक अहोरात्र झटत आहेत. मात्र आजपर्यंत योग शिक्षकांच्या पदरी निराशाच पडली आहे. म्हणून आम्ही शासन दरबारी योग शिक्षकांच्या 12 मागण्या मांडत आहोत, त्या पुढीलप्रमाणे असतील. 1. महाराष्ट्रात योग आयोग लागू करावा. योग आयोग स्थापन झाला की सरकारची ग्रँट मिळते आणि त्याच्यावर समिती असते आणि पूर्ण देशामध्ये हे उपक्रम राबवला जातो. MPSC मध्ये योग विषयाला ऐच्छिक विषय म्हणून मान्यता द्यावी. MPSC मध्ये सर्व विषय आहे, परंतु योग विषयाला अजून त्याच्यामध्ये स्थान नाहीये, तर तो सुद्धा MPSCच्या सिलेबसमध्ये टाकावा, ही एक मागणी आहे. नंतर शाळा व महाविद्यालयात योग विषयास मुख्य विषय म्हणून सुरू करावा. जसं शाळेमध्ये PTचा तास असतो तसं प्रत्येक विद्यार्थ्याला योगा, ध्यान, प्राणायाम हे लहान वयामध्येच शिकता यावं, यासाठी संपूर्ण शाळेला सरकारची मान्यता असावी आणि हा विषय कंपल्सरी त्यांनी करावा. नंतर आरोग्यवर्धिनी केंद्रात सेवा देणारे योग शिक्षक यांना नियमित करावे. ज्या पूर्ण देशामध्ये आरोग्यवर्धिनीच्या संस्था आहे, शासनाच्या अंतर्गत, जिल्हा परिषदच्या अंतर्गत ते चालतात, त्यांना नाममात्र मानधन मिळतं, तर त्यांना आणि टेम्पररी काम होतं, त्याच्यात कंपल्सरी टीचर नेमून त्याला कायमस्वरूपी पेमेंट देण्यात यावं, हे त्याच्यात एक मागणी आहे. नंतर शासकीय व निमशासकीय आस्थापनामध्ये योगा ब्रेक नियमित करावा, यासाठी एक तज्ज्ञ योग शिक्षक नेमावा. सरकारी ऑफिसेसमध्ये 15 मिनिटं ते अर्धा तास मध्ये ब्रेक असतो, तर त्या ब्रेकमध्ये एक 15 मिनिटं मानसिक स्थिती चांगली राहण्यासाठी, आरोग्य चांगलं राहण्यासाठी, कामामध्ये स्फूर्ती येण्यासाठी, स्ट्रेस लेव्हल कमी करण्यासाठी 15 मिनिटाचा ब्रेक हा योग शिक्षकाने त्यांना शिकवावा, याच्यासाठी एक मान्यता मिळावी. नंतर योग विषयास सेट परीक्षेत सामील करावे. आजपर्यंत योग विषयाला नेटमध्ये मान्यता आहे. नेटचा विद्यार्थी हा देशामध्ये कुठेही नोकरी करू शकतो आणि सेटचा विद्यार्थी प्रत्येक राज्यामध्ये त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये प्राध्यापक म्हणून काम करू शकतो, त्याच्यासाठी त्याला मान्यता मिळावी. महाराष्ट्र पोलीस खात्यात योग शिक्षक नियमित करावा. जिल्हा शासन सामान्य रुग्णालयात योग थेरपीच्या जागा भराव्या, म्हणजे पोलीस लोकांना योगाचं ट्रेनिंग योग शिक्षकाने द्यावं आणि गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये योग थेरपिस्ट पाहिजे, म्हणजे जो काही आजार रिपेअर करण्यासाठी योगाची थेरपी उपयोगी पडते ते सगळ्यांपर्यंत पोहोचेल.
नंतर ग्रामीण तथा शहरी भागातील 20 वर्षापासून निःशुल्क सेवा देणारे योग शिक्षकास लोककलावंताप्रमाणे मानधन द्यावे. जसं सरकारतर्फे लोककलावंतांना मानधन असतं, तसं जो व्यक्ती निःशुल्क सेवा करतोय 15 ते 20 वर्षापासून त्याला शासनातर्फे मानधन मिळावं. नंतर योग विषयाला पूर्णतः अनुदानित करावे. जे काही योग विषयाला आता समजा MJ कॉलेजला योग विषय सुरू आहे, MAचा वर्ग आहे, परंतु विद्यार्थ्यांना 15-15, 20-20 हजार रुपये फी भरावी लागते, त्याला शासनाची ग्रँट नाही. जर त्याने शासनाची ग्रँट ही मिळाली, अनुदान मिळालं कॉलेजला, तर त्या विषयाला 2-4 हजारामध्ये ॲडमिशन घेऊन तो योग विषयामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी ते बनतील, योगा MA yoga करतील आणि जास्तीत जास्त सेवा लोकांची होईल. नंतर योग विषयास उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यास फेलोशिप प्रदान करावी. जसं PhDला आणि याला फेलोशिप असते विषयाला वेगळ्या, तसे याला पण मिळावी. नंतर मराठी साहित्य संमेलन प्रमाणे दरवर्षी योग संमेलन शासनाने आयोजन करावे अथवा त्याकरता संघटनेस अनुदान देण्यात यावे. जे काही संमेलन होतात वेगवेगळ्या भाषांचे, त्याला अनुदान गव्हर्नमेंटचं असतं, तसं योगाचं मोठं संमेलन प्रत्येक जिल्हावाईज व्हावं आणि त्याला शासनाने अनुदान द्यावं. नंतर एक 12वी शेवटची मागणी आहे, योगशास्त्रातील पदवीधर उच्च शिक्षित योग शिक्षकांची नोंदणी करून त्यांना नोंदणी क्रमांक द्यावा. वरील प्रमाणे मागण्या मान्य करून योग शिक्षकांना उचित न्याय देण्याचा प्रयत्न करावा, ही विनंती डॉक्टर मनोज निवल पवार, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र योग शिक्षक संघ. असं हे निवेदन आहे. सर्व.